नमस्कार मंडळी, बिग बॉसच्या घरामध्ये शेवटच्या आठवड्याची तयारी सुरू झालेली आहे. टू फिनालेमध्ये जाण्यासाठी घरातल्या सदस्यांना आपली स्वतःची किंमत ठरवायची असते. बहुमताने सूरजला सहा लाखाची पाटी देण्यात येते, तर त्याने ह्या संधीचं सोनं करून तिकीट टू फिनालेमध्ये जागा मिळवलेली होती. त्याचबरोबर निक्की ह्या सीझनची पहिली ग्रँड फिनाले फायनलिस्ट झाली आहे. सूरजला सहा लाख देण्यावरून डी पी आणि अंकिता अभिजितवरती प्रश्न उठवताना आपल्याला दिसणार आहेत. डी पी अभिजितला म्हणतो, मी खरंच एक लाख डिझर्व करतो का? तर यावरती अंकिता सूरजकडे वळते आणि म्हणते, सूरजला सहा लाख देणं योग्य होतं का? यावरती अभिजितने खूप छान उत्तर अंकिताला दिलेलं आहे. अभिजित अंकिताला म्हणतो, मी ह्याला सहा लाख दिले कारण तो ह्या सहा लाखासाठी डिझर्व आहे. तर सूरजने आल्यापासून म्हणजे सुरुवातीपासून खेळ खूप छान खेळलेला आहे. आपल्याला असं वाटत असलं त्याला टास्क समजत नाही, तरी असं काही नाही आहे. त्याला टास्क व्यवस्थित कळतो आणि तो त्याचा जीव तोडून तो टास्क कंप्लीट करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो करतोसुद्धा. अंकिता अभिजितला म्हणते, हे तू चुकीचं केलं आहेस. त्यावरती अभिजित म्हणतो, तुला जसा विचार करायचा आहे तसा तू कर. सूरजला भरपूर सपोर्ट करत आहे, तर अंकिता एकीकडे सूरजला भाऊ म्हणते आणि त्याच्याच विरोधात जाते. मला काय वाटतं, अंकिता नाटक करते? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.